सरकार आमचं येणार आहे शंभर टक्के, आमचं सरकार येणार आहे. आणि तिन्ही पक्षापैकी एका पक्षाचा मंत एका एका पक्षाचा आमदार मुख्यमंत्री बनणार आहे.
महाविकास आघाडीतील मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून काँग्रेस आणि ठाकरे गटांमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. या संदर्भात नेमकं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची काय भूमिका आहे आपण जाणून घेऊया. माजी गृहमंत्री अनिल देशमुख आपल्यासोबत आहे. सर, दोन पक्षामध्ये सध्या शीतयुद्ध आहे, तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे?
असं आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना आम्ही एकत्र आहे आणि कुठे काही शीतयुद्ध नाही. जेव्हा केव्हा मुख्यमंत्री बनायची वेळ येईल त्यावेळेस आदरणीय शरद पवार साहेब, इकडे उद्धवजी ठाकरे, तिकडे राहुलजी गांधी, हे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि कोण मुख्यमंत्री राहील ते ठरवतील. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं तुम्ही बातम्या चालवत आहेत की याचा वा दोघांमध्ये काही वादविवाद चालू आहे, अलग अलग नावं येत आहेत, तशा पद्धतीची भूमिका नाही. ठीक आहे, काही कार्यकर्त्यांना वाटते आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, अशी भूमिका असू शकते. पण जेव्हा वेळ येईल आणि जेव्हा आपल्याला त्याची निवड करावी लागेल त्यावेळेस हे तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसतील, चर्चा करून ठरवतील आणि कुठेही काही वाद नाही.
सध्या ज्या प्रकारे सध्या दावे केले जातात की संजय राऊत बोलले की महाराष्ट्रातल्या मनातला मुख्यमंत्री असेल तर काँग्रेस म्हणतात की महाविकास आघाडीच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे.
कसं आहे, ठीक आहे, कोणाला आपल्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे असं वाटतं, सगळ्यांना वाटतं. पण ते जरी वाटत असलं, ते जरी दावे होत असले तरी शेवटी निर्णय जो होतो, अंतिम निर्णय अंतिम निर्णय पवार साहेब, राहुलजी गांधी, उद्धवजी ठाकरे एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग अंतिम निर्णय घेतील. कुठेही वाद नाही. ठीक आहे, दावे जरूर केले असतील पण कुठेही असा वाद नाही.
बरं, राष्ट्रवादी काँग्रेसने दावा केला नाही, त्यामुळे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये तुमचा पक्ष नाही का?
अहो, मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये काय करायचं ते वरिष्ठ नेते ठरवतील ना. घाई कशाची आहे तुम्हाला? सरकार आमचं येणार आहे शंभर टक्के, आमचं सरकार येणार आहे. आणि तिन्ही पक्षापैकी एका पक्षाचा मंत एका एका पक्षाचा आमदार मुख्यमंत्री बनणार आहे.
शरद पवारांचीच महत्त्वाची आणि अंतिम भूमिका, निर्णय.
तिन्ही पक्षाचे नेते पवार साहेब, राहुल गांधी, उद्धवजी.
तर हे होते माजी गृहमंत्री अनिल देशमुख. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहडे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.